नमस्कार मंडळी, मुलांच्या नाश्त्याला रोजच वेगळं काय बनवायचं असा प्रश्न तुम्हाला देखील पडत असेल तर हा नाश्ता आज नक्की बघा. अगदी रेशनच्या तांदळापासून मस्त पांढरा शुभ्र जाळीदार तोंडात टाकताच विरघळणारा चवीला अप्रतिम लागणारा चटणीची सुद्धा गरज न लागणारा असा हलका फुलका जाळीदार आणि सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळणारा हा पदार्थ आज आपण रेशनच्या तांदळापासून बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता पांढरा शुभ्र तर झालेला आहेच, त्याचबरोबर मस्त आतून जाळी पडलेली आहे. अगदी टम्म फुगलेला आणि तोंडात टाकताच विरघळणारा. आणि विशेष म्हणजे हा नाश्ता खात असताना याच्यामध्ये कुठल्याही चटणीची किंवा सॉसची सुद्धा गरज लागत नाही. चला तर मग लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर हा नाश्ता करण्यासाठी मी येथे एक वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही वाटीने, ग्लासने किंवा एखाद्या मेजरमेंट कपाने देखील मोजून घेऊ शकता सगळं साहित्य. तर एक वाटी रेशनचे तांदूळऐवजी तुम्ही कोणत्याही प्रकारचे तांदूळ येथे घेऊ शकता. त्याच वाटीने मी अर्धी वाटी उडीदाची डाळ घेतलेली आहे. साधारण ही 2 ते 3 पाण्याने आता आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. यावरती बऱ्याच वेळेस बरेच केमिकल पावडरचा वापर केला जातो, त्यामुळे ही डाळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि साधारण ही डाळ 4 तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तर आज आपण हा नाश्ता अगदी झटपट करतोय. नेहमी तुम्ही इडली, डोसे, अप्पे करत असाल, पण त्यापेक्षा थोडासा हा वेगळा पदार्थ आहे. नक्की ट्राय करून बघा. खरंच खूप साधे आणि सोपे आणि भरपूर टिप्स रेसिपी सांगितल्यामुळे रेसिपी जरी तुम्ही पहिल्यांदा करणार असाल तर अजिबात रेसिपी चुकणार नाही. तर बघा, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी गरम पाणी वापरलेलं आहे आणि 4 तास आता हे छान आपण भिजत ठेवणार आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही साधारण रात्री देखील भिजत घालू शकता, पण साधारण मी फक्त 4 तासच हे भिजत घातलेलं आहे. फक्त गरम पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे तांदूळ लवकर फुलतात आणि डाळ देखील छान भिजली जाते. तर आपण 4 तासासाठी मी भिजत ठेवलं, ते काढून घेतलेलं झाकण. तर बघू शकता मस्त तांदूळ आणि डाळ देखील इथे फुललेले आहे. यातलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता याच्यातलं संपूर्ण पाणी काढून घेतलं आणि ते एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपण घालून घेणार आहे. 1 ते 2 चमचेच पाणी घालायचं आणि डाळ स्मूथ अशी वाटून घ्यायची, अगदी स्मूथ बारीक करून घ्यायची. जास्त जाड राहिली तर नाश्ता छान होऊ शकत नाही, यासाठी अगदी स्मूथ बारीक करून घ्यायची. बघू शकता मी तुम्हाला जवळून दाखवते अगदी याप्रमाणे. तर अशा प्रकारे याच्यामध्ये कुठली कणी राहिलेली नाही, एकदम सॉफ्ट असं हे पीठ मी दळून घेतलेलं आहे. याच पद्धतीने सगळं मी मिश्रण दळून घेणार आहे. बघू शकता याच्यामध्ये कुठली गाठ किंवा मोठं राहिलेलं नाही, एकदम सॉफ्ट दळलं गेलेलं आहे. अशा प्रकारे सगळं साहित्य किंवा सगळं मिश्रण मी इथे दळून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे, तुम्हाला जर sachi 1 marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक मनापासून लाईक नक्की करा. तशा प्रकारे मी आता या पद्धतीने संपूर्ण साहित्य इथे दळून घेतलेलं आहे. तर बघू शकता मिश्रण अगदी याप्रमाणे पाहिजे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. जर हे मिश्रण थोडंसं दाटसर असेल तर तुम्ही पाणी वापरू शकता, पण अगदी या पद्धतीने मिश्रण इथे लागतं. तर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे आणि मिश्रण छान मिक्स करून घेणार आहे. एका दिशेने छान फेटून घ्यायचं. तर अशा प्रकारे बघू शकता अगदी सैलसर आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर संपूर्ण बॅटर तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपण साधारण इनोचा एक पॅक घालून घेणार आहे.
तर इनोचं संपूर्ण एक पॅक मी इथे वापरला, लेमन फ्लेवरचं हे इनो वापरलेलं आहे. आता हा इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी अगदी एक चमचाभर पाणी घालून छान एका दिशेने साधारण 1 मिनिटभर छान फेटून घ्यायचं. जेवढं छान तुम्ही एका दिशेने फेटून घ्याल तेवढं छान मस्त असा आपला हा नाश्ता फुलतो. तुम्ही बघू शकता मस्त हलकं फुलकं पीठ इथे तयार झालेलं आहे. अगदी हलकं फुलकं सॉफ्ट तयार झालेलं आहे. बघू शकता मस्त असं थोडंसं दाटसरपणा या पिठाला आलेला आहे एका दिशेने फेटून घेतल्यामुळे. आपले हे मिश्रण इथे मस्त असं तयार झालेलं आहे. आता ताट घेतले, पसर ताटामध्ये संपूर्ण बॅटर घालून घ्यायचं या पद्धतीने आणि हे ताट 2 ते 3 वेळा छान टॅप करून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये जी हवा गेलेली असते ती निघून जाते आणि मिश्रण एकसारखं सेट होतं. अशा प्रकारे 2 ते 3 वेळा टॅप करून घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे टॅप झालेलं आहे. मी गॅसवरती कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. कढईमधलं पाणी देखील छान कडक झालेलं आहे आणि आता आपण याच्यावरती थोडीशी मिरची पावडर भुरभुरणार आहे, म्हणून दिसायला देखील हा नाश्ता खूप छान दिसतो. पाणी छान उकळलेलं आहे आणि त्यावरती ताट ठेवलेलं आहे. वरून एक मोठं ताट झाकून ठेवायचं. साधारण लो टू मिडियम गॅसवरती साधारण 20 मिनटं हा नाश्ता छान शिजवून घ्यायचा. बघू शकता मस्त टम्म फुगलेला आहे आणि आतून मस्त जाळीदार पडलेली आहे. एक चाकूने चेक करायचं किंवा चमच्याने चेक करून घ्यायचं की हा आतपर्यंत शिजला आहे का नाही. चेक केलेला आहे, छान शिजलेला आहे. आता मी काढून घेते. पूर्ण हा नाश्ता थंड होऊ द्यायचा. अशा प्रकारे पूर्ण थंड झाल्यानंतर आता आपण हा कट करून घेणार आहे. तर अगदी पूर्ण थंड झाल्यानंतरच कट करून घ्यायचा. जर गरम असेल तर त्यावेळेस आपण कट करायला गेलो तर मग हा नीट निघणार नाही. आता इथे बऱ्यापैकी थंड झालेला आहे. याप्रमाणे मी चाकूने कट करून घेते. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. बघू शकता मस्त जाळी पडलेली आहे. हलक्या हातानेच हा कट होतोय, म्हणजे अगदी सॉफ्ट तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होतो. जास्त मिश्रणची किंवा जास्त साहित्याची सुद्धा इथे गरज लागत नाही. तर बघा याप्रमाणे मी कट करून घेतलेला आहे. आता तुम्हाला काढूनसुद्धा दाखवणार आहे. तर एक वडी मी तुम्हाला इथे काढून दाखवते. तर बघू शकता मस्त जाळीदार टम्म फुगलेला नाश्ता इथे तयार झालेला, पांढरा शुभ्र. आता आपण याला थोडासा तडका देणार आहे. तर इथे तडक्या पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतले. बेगडी मिरची मी बारीक चिरून 2 ते 3 घेतलेल्या आहेत. कढीपत्ता थोडासा घातला, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घातलेली आहे आणि छान गरम झाल्यानंतर वरून ओतून घेतलेला आहे. मस्त टम्म फुगलेला रेशनच्या तांदळाचा आणि उडदाच्या डाळीचा ढोकळा इथे तयार झालेला आहे. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आहे. दिसायला देखील सुरेख दिसतो आणि चवीला अप्रतिम लागतो. हा नाश्ता खात असताना कोणत्याही चटणीची किंवा सॉसची सुद्धा गरज लागत नाही, इतका चविष्ट तयार होतो. तर बघू शकता मस्त जाळीदार टम्म फुगलेला हलका फुलका पांढरा शुभ्र उडदा डाळीचा आणि तांदळाचा ढोकळा इथे तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा एका छानशा रेसिपीमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.